श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे महाराजांची पुण्यतिथी आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण सर्वजण स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्र किंवा आपल्याला ज्या कोणत्या सेवा शक्य आहेत त्या सेवा आपापल्या घरी किंवा मग केंद्रामध्ये जाऊन करत आहोत. आता आज शेवटचा दिवस आहे. उद्याच्या दिवशी तर सकाळीच सप्ताह जो आहे तो संपतो. म्हणजे काय की ज्यांचं गुरुचरित्र पारायण चालू असेल तर त्यांचं गुरुचरित्र पारायण उद्या सकाळी संपेल. जे स्वामीचरित्र सारामृत करत असतील तर त्यांचंसुद्धा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण उद्या संपेल. आणि उद्या या गोष्टी करता करता आपल्याला उद्याच्या दिवशी आणखी एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्या मनातील सर्व इच्छा किंवा कठीणात कठीण काही इच्छा असेल, खूप दिवसांपासून या इच्छा जर पूर्ण होत नसतील तर या उपायाने तुमच्या त्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तर महाराजांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथी म्हटल्यानंतर आपण सेवा तर करणारच आहोत, पण सेवेसोबतच आपल्याला केंद्रामध्ये नक्की जायचं आहे. आणि केंद्रामध्ये गेल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मग आपल्या आजूबाजूला उंबराचं झाड असेल तर तिथेसुद्धा हा उपाय करू शकता. पण शक्यतो माझ्या सर्व मैत्रिणींना मला हे सांगायचं आहे की पुण्यतिथीचा जो सप्ताह होता तर तो आता संपत आलेला आहे. तुम्हाला जेव्हा कधी शक्य होईल तेव्हा नक्की केंद्रामध्ये जा, कारण केंद्रामध्ये खूप साऱ्या सेवा चालू असतात. त्या सेवेमध्ये आपणही थोडंसं सहभागी झालो तर त्याचं पुण्यफळ आपल्यालासुद्धा मिळतं. तर उद्याच्या दिवशी जर आज शक्य नसेल तर उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही केंद्रामध्ये गेलं तरीसुद्धा चालेल. आणि उंबराच्या झाडाला आता केंद्राच्या समोरच म्हणजे महाराजांच्या समोरच उंबराचं झाड हे नक्की असतं किंवा मग आपल्या आजूबाजूला उंबराचं झाड असेल तिथेसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी उद्याच्या दिवशी उंबराच्या झाडासमोर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. उंबराचं झाड म्हणजे काय, औदुंबराचं झाड हे दत्त महाराजांना अत्यंत प्रिय आहे. औदुंबर वृक्षामध्ये दत्त महाराजांचा वास असतो आणि स्वामी समर्थ महाराजसुद्धा दत्त महाराज स्वरूपच आहेत. आणि या कारणामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उंबराच्या झाडासमोर आपल्याला एक तुपाचा दिवा जो आहे तो लावायचा आहे. शक्य नसेल तेलाचा लावला तरी हरकत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला घरून काही गोष्टी घेऊन जायच्या आहे, त्याच आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायच्या आहे. थोडंसं पाणी, त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडीशी चमचाभर साखर अशा पद्धतीचं हे पाणी बनवायचं आहे आणि हे आपल्याला उद्याच्या दिवशी औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. दिवसभरामध्ये कधीही अर्पण करा. त्याचबरोबर हे पाणी अर्पण करताना आपल्या मनातील इच्छा महाराजांना सांगायची आहे. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. हे पाणी अर्पण केल्यानंतर, हळद कुंकू अर्पण केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या उंबराचं जे झाड आहे त्याला प्रदक्षिणा घालायची आहे. 11 घाला, 108 घाला, जेवढ्या जमतील तेवढ्या घाला. आणि त्या घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा कोणत्याही महाराजांच्या मंत्राचा जप केला तरी हरकत नाही. कोणत्याही मंत्राचा जप करा, सर्व मंत्र एकच असणार आहेत. तर तुम्ही ज्या कोणत्या मंत्राचा जप तुम्हाला शक्य असेल तो करत करत तुम्ही प्रदक्षिणा घालायच्या आहे. आणि त्या उंबराच्या झाडासमोर आपल्याला आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे, जी काही असेल, तुमची पैशांसंबंधी असू देत किंवा मुलांच्या नोकरीसंबंधी असू दे, स्वतःच्या नोकरीसंबंधी, व्यवसायाविषयी, मुलांच्या अभ्यासाविषयी किंवा मुलं त्रास देत असतील किंवा कटकट करत असतील, चिडचिड करत असतील, लहान मुलं असतील तर अशा ज्या काही तुमच्या इच्छा असतील, तुमच्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, ज्या काही गोष्टी असतील, जे काही कठीण कार्य असेल जे खूप दिवसांपासून पूर्णच होत नाही, अशी इच्छासुद्धा तुम्ही त्या औदुंबराच्या वृक्षाखाली ती जी इच्छा आहे ती बोलू शकता आणि महाराज ती इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करतात. आता फक्त उपाय करायचा आणि कोणत्याही प्रकारच्या सेवा करायच्या नाही, अजिबात अर्थ नाही. आता जे सप्ताह झालेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही काही सेवा केलेल्या असतील, ज्या काही शक्य होतील त्या सेवा केलेल्या असतील तर ते अतिशय उत्तम आहे. तुमच्याकडे जर वेळच नाही आहे, म्हणजे मी अशा लोकांच्या बाबतीत बोलते आहे की ज्या जॉब करतायत किंवा ज्यांना खरं शक्यच नाही होत त्यांचं ठीक आहे, परंतु जर आपल्याला शक्य असून दिवसभरातला एक तास सप्ताहामध्ये आपण दिवसभरातला एक तास त्या देवांसाठी काढू शकतो की जे आपल्याला भरपूर काही देतात, आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांची सेवा करतो किंवा त्यांच्याकडे काहीतरी मागतो, तर हे उपाय करता करता अशी सेवासुद्धा 1 तासाची, 2 तासाची, जेवढी काही सेवा तुम्हाला जमेल तेवढी सेवा करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे सेवेलासुद्धा तितकंच महत्त्व आहे. उपायसुद्धा करायचे, सेवासुद्धा करायच्या, नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण होतात. महाराज नेहमी आपल्याला साथ देतात, कधीच ते आपल्याला एकटं सोडत नाही किंवा वाईट वळणावरती ते आपल्याला घेऊन जातात, परंतु तिथून बाहेर कसं पडायचं हे सुद्धा तेच आपल्याला सांगत असतात. त्याच्यामुळे महाराजांवरती विश्वास ठेवून कोणत्याही अविश्वास मनामध्ये न आणता हा उपाय करायचा आहे. पाण्यामध्ये हळद आणि साखर मिक्स करायची आणि हे पाणी औदुंबर वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अगदी साधा असा उपाय उद्याच्या दिवशी प्रत्येकाने नक्की करा. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. संध्याकाळच्या वेळी वृक्षांना पाणी घातलं जात नाही, तर 6 वाजल्याच्या आतमध्ये तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला उपाय नसला करायचा तरीसुद्धा तुम्ही केंद्रामध्ये नक्की जा, महाराजांचं दर्शन घेण्यासाठी, महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी नक्की जा, कारण सप्ताह चालू आहे आणि बाकीच्या वेळेपेक्षा सप्ताह कालावधीमध्ये केंद्रातलं जे वातावरण आहे ते अतिशय सकारात्मक असतं. तिथे आपण जाऊन आलो तरीसुद्धा आपल्या मनामध्ये खूप चांगल्या प्रकारचे विचार यायला सुरुवात होतात, तिथून सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होते. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.